जय रघुवीर समर्थ. चालू आठवड्यापासून दशक 12वा, ज्याचं नाव आहे विवेक वैराग्य नाम, सुरू होत असून त्यातील समास पहिला आहे विमळ लक्षण नाम. श्री समर्थ म्हणतात की संसार, प्रपंच, परमार्थ हे वेगवेगळे आहेत. संसार म्हणजे आई वडील, पती पत्नी, मुले, नातेवाईक, धंदा, व्यवसाय. तर प्रपंच म्हणजे केवळ स्वतःचा हा देह प्रपंच. यामध्ये अष्टधा प्रकृती, विषय, वासना, कल्पना, कामना, भावना यांचा मेळावा जमला आहे. आणि हे बिऱ्हाड आपण 24 तास आपल्या पाठीवर घेऊन फिरत असतो. आता परमार्थ म्हणजे काय आणि तो कसा प्राप्त होईल? आपल्या देह प्रपंचात परमार्थ लपलेला आहे आणि त्या परम अर्थावरच हा देहप्रपंच उभा आहे. म्हणून देहप्रपंच जर ठाकठीक झाला तरच संसार सुखाचा होईल आणि परमार्थही प्राप्त होईल. परमार्थ व्यवस्थित घडण्यासाठी श्रवण पाहिजे. आता श्रवण म्हणजे काय हे आधी समजावून घेतले पाहिजे. कित्येक गोष्टी मनुष्याच्या कानी विनासायास पडत असतात. या असंख्य गोष्टी तो ऐकत असतो. म्हणजे फक्त ऐकणे म्हणजे श्रवण नाही, तर जे केल्याने मनुष्याच्या अंतरंगात आमूलाग्र बदल होतो, सहज गुण जाऊन क्रियेत पालट होतो, भक्ती विरक्ती प्रचिती प्राप्त होते, अधोगती चुकून नाना दोषाचा नाश करून पतिताला पावन होण्याचे सामर्थ्य ज्यातून प्राप्त होते तेच श्रवण. आता आपण या समासाचे श्रवण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 12वा विवेक वैराग्य नाम समास पहिला विमळ लक्षण नाम. श्रीराम समर्थ. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. येथे आळस करू नका, विवेकी हो. प्रपंच सांडून परमार्थ कराल, तेने तुम्ही कष्टी व्हाल. प्रपंच परमार्थ चालवाल तरी तुम्ही विवेकी. प्रपंच सांडून परमार्थ केला तरी अन्न मिळेना खाया, मग त्या करंट्याला परमार्थ कैसा. परमार्थ सांडून प्रपंच करीसी तरी तू यमयातना भोगिसी, अंती परमकष्टी होसी यमयातना भोगिता.
साहेब कामास नाही गेला, गृहीच सुरवाडीच बसला, तरी साहेब कुटील तयाला पाहती लोक, तेव्हा महत्वाची गेले, दुर्जनाचे हसे झाले, दुःख दंड भोगिले आपुल्या जीवे, तैसे ते होणार अंती, म्हणून भजावे भगवंती, परमार्थाची प्रचिती रोकडी घ्यावी. संसारी असता मुक्त, तोची जाणावा संयुक्त, अखंड पाहे युक्तायुक्त विचारा नाही. प्रपंची जो सावधान तो परमार्थ करील जाण, प्रपंची जो अप्रमाण तो परमार्थी खोटा. म्हणून सावधपणे प्रपंच परमार्थ चालवणे, ऐसे न करता भोगणे नाना दुःखे. परनाळी पाहून उचले, जीवसृष्टी विवेके चाले, आणि पुरुष होऊन भ्रमले यासी काय म्हणावे. म्हणून असावी दुर्गसूचना, अखंड करावी चाळना, पुढील होणार अनुमाना आणून सोडावे. सुखी असतो खबरदार, दुःखी होतो बेखबर, ऐसा हा लौकिक विचार दिसतची आहे. म्हणून सर्व सावधान, धन्यतयाचे महिमान, जनी राखे समाधान तोची एक. चाळणेचा आळस केला तरी अवचिता पडील घाला, ते वेळे सावरायाला अवकाश कैसा. म्हणून दीर्घसूचनेचे लोक, त्यांचा पहावा विवेक. लोकाकरिता लोक शहाणे होती, परी ते शहाणे ओळखावे, गुणवंताचे गुण घ्यावे, अवगुण देखून सांडावे जनामध्ये. मनुष्य पारखू राहेना आणि कोणाचे मन तोडिना, मनुष्य मात्र अनुमाना आणून पाहे. दिसे सकळा सारिखा, पाहता विवेकी नेटका, कामी निकामी लोका बरे पाहे. जाणूनी पाहिजेत सर्व, हेची तयाचे अपूर्व, ज्याचे त्यापरी गौरव राखो जाणे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे विमळ लक्षण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.